जादा परताव्याचे आमिष दाखवत सॉफ्टवेअर इंजिनिअरला घातला सव्वा कोटीचा गंडा. शेअर बाजारमध्ये वारेमाप पैसा कमवला असल्याची बतावणी करून जादा परताव्याचे आमिष दाखवून सॉफ्टवेअर इंजिनिअरला सव्वा कोटी रुपयांचा चुना लावला असल्याची घटना आज उघडकीस आली. काही दिवसापूर्वी फिर्यादी गांधीनगर पोलीस ठाण्यात अर्ज दिला होता. त्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुर्के यांनी शिताफीने तपास करत सहा संशयितांपैकी चार संशयितांना गजाआड केले. यापैकी मुख्य सूत्रधारासह अन्य एक जण फरार आहे. संशयितांची नावे अशी: आकाश शिवाजी कांबळे, सुभाष शिवाजी कांबळे, शिवाजी पांडुरंग कांबळे, सर्व राहणार वाकरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. सयाजी जिन्नाप्पा भोसले, रोहन जिन्नाप्पा भोसले, शिवाजी जिन्नाप्पा भोसले, तिघे राहणार वळिवडे, ता. करवीर. याबाबत गांधीनगर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: फॉरेक्स शेअर मार्केट ट्रेडिंग करत असल्याचे सांगत उचगाव ता. करवीर येथील Bright Bud Trading and Investment Private Limited कंपनीमध्ये काही जणांना ट्रेनिंग दिले. शेअर मार्केटच्या माध्यमातून या सहा जणांनी भरपूर पैसे कमवले असल्याचे त्यांनी सांगितले. ही बतावणी करताना महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे, परदेशात जाणे येणे असा दिखावा करून ट्रेनिंगला आलेल्या लोकांना संमोहित केले. फिर्यादी रवींद्र यशवंत कामत, राहणार लक्षतीर्थ वसाहत, सुतारमळा, कोल्हापूर यांना पाच ते सहा टक्के प्रति महिना परतावा देऊ असे आश्वासन दिले. रवींद्र कामत यांची पत्नी व इतर तीन जणांना या कंपनीमध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडले. कामत व त्यांच्या पत्नीसह अन्य तिघा जणांकडून एक कोटी बारा लाख सत्त्याण्णव हजार रुपयांची रक्कम गुंतवणुकीसाठी घेतली. जून दोन हजार बावीस ते जून दोन हजार चोवीस अखेर कोणताही परतावा, गुंतवलेली रक्कम या कंपनीकडून गुंतवणूकदारांना मिळालेली नाही.
वारंवार विचारणा करून, हेलपाटे मारून ही काहीही उपयोग झाला नसल्याचे, आपली फसवणूक झाली असल्याचे गुंतवणूकदारांच्या निदर्शनास आले. त्यामुळे गांधीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुर्के करत आहेत. सदर संशयितांना माननीय न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नमस्कार, मी P S I Jhunjhurke, Gandhinagar police station. Gandhinagar police station या ठिकाणी तक्रारदार नामे रवींद्र कामत यांनी केलेल्या तक्राराप्रमाणे त्यांची अ, काही इसमांनी अ, शेअर मार्केटला अ, पैसे लावा तुम्ही, त्यानंतर त्या बदल्यात तुम्हाला आम्ही काहीतरी एक परतावा रक्कम देतो असे सांगून फसवणूक केली. त्या संदर्भात अर्ज प्राप्त झाला होता. त्या अर्ज तपास करत असताना उजगाव या ठिकाणी अ, काही सहा इसमांनी त्यांचं एक ऑफिस टाकून त्या ठिकाणी लोकांना अ, गुंतवणूक करण्यासाठी अ, आमिष दाखवायचे आणि त्या ठिकाणी त्यांनी चांगला परतावा देतो असे दाखवायचे. त्यातील आकाश कांबळे, अ, त्यानंतर सुभाष सुभाष कांबळे, शिवाजी अ, कांबळे, अ, सयाजी भोसले, अ, रोहन भोसले, शिवाजी भोसले असे जे इसम होते त्यांनी अ, लोकांकडून रकमा घेतल्या आणि त्या बदल्यात त्यांना त्यांची त्यांचा परतावा देखील दिला नाही आणि जी काही गुंतवणूक केली रक्कम ती सुद्धा दिली नाही. तर याचा तपास करत असताना अ, जी काही फसवणूक रक्कम आहे ती एक कोटी बारा लाख सत्त्याण्णव हजार एवढी आहे. तर यातील जे काही अ, आरोपी त्यापैकी चार आरोपी आम्ही अटकेत घेतलेले आहेत आणि याचा आम्ही पुढे अधिक तपास करत आहोत. धन्यवाद.
ओके.
अ, आम्ही गांधीनगर पोलीस स्टेशन आवाहन करत आहोत की अ, ज्या इसमांची किंवा फ- गुंतवणूकदाराची फसवणूक झाली आहे त्यांनी गांधीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन संपर्क साधावा. ज्यांना शेअर मार्केटला पैसे लावून चांगला परतावा देतो असे सांगून ज्यांची फसवणूक केली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.
माझं नाव रवींद्र यशवंत कामत. अ, मी प्रॉपर बहिरेश्वरमधून अ, राहतो आणि सध्या मी कोल्हापूरमध्ये राहतो. ठीक आहे. परत परत.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.